अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता सर्वपित्री अमावस्या अतिशय महत्वाची आणि खूप मोठी अमावस्या येत्या 21 तारखेला आहे, म्हणजेच उद्या आहे. सर्वपित्री अमावस्या नावातच त्याचा अर्थ आहे. या दिवशी आपल्याला पितरांना निरोप द्यायचा असतो. ज्यांना ह्या पितृपक्षात काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी सर्व पितरी अमावस्येला जे काही उपाय सांगणार आहे, ज्या काही सेवा सांगणार आहे त्या आवर्जून कराव्या. कारण सर्व पितरी अमावस्येला आपल्या 7 पिढ्यांचे सुद्धा पितरांना मुक्ती, त्यांच्या तृप्तीसाठी केलेले उपाय, केलेले ज्या काही सेवा आहे त्या फलित जाता आणि ते जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जाता. आता तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी अमावस्या कधी लागते ते तुम्हाला सांगते. तर आज उत्तर रात्री म्हणजे अगदी आज रात्री 12 नंतर 12 वाजून 16 मिनिटांनी अमावस्या लागणार आहे आणि उद्या उत्तर रात्री म्हणजेच उद्या रविवार जेव्हा संपतो तेव्हा 1 वाजून 13 मिनिटांनी संपणार आहे. सॉरी, 1 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, उद्याचा संपूर्ण दिवस हा सर्व पितरी अमावस्येसाठी समर्पित आहे, ते उपाय सेवा करण्यासाठी समर्पित आहे. अगदी उद्या आपल्या पितरांना, खरं तर आपण आपल्याच पितरांसाठी तर्पण विधी होम हवन करत असतो, पण असे बरेच काही लोक आहे, बरेच काही असे पितृ आहे ज्यांना कोणी तर्पण विधी करत नाही, ज्यांच्या नावे कोणी अन्नदान करत नाही, ज्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तिलार्चन या कुठलीही सेवा करत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा उद्या आपल्याला सेवा करायची आहे. उद्या तुम्हाला काय करायचं आहे, तर अर्थात उद्या तुम्हाला 3 ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. दही आणि भात बघा, बऱ्याच घरात ना सर्व पितरी अमावस्येला सुद्धा सगळं काही बनवलं जातं. जो काही पित्राचा स्वयंपाक आहे त्याच पद्धतीने सर्व पितरी अमावस्येला सगळं केलं जातं. तुम्हाला नाही शक्य होत तर तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी उडदाचे वडे, खीर आणि जी काही दही, जे काही कढी आहे ते तुम्हाला बनवायचं आहे. आता याच्यातून अगदी तुम्ही खीर आणि चपाती जरी केली आणि त्याचा नैवेद्य जरी दाखवला तरी चालेल, पण नाही शक्य होत तर फक्त दही आणि भात याचा नैवेद्य दाखवायचा आहे. भात शिजवताना बिना मिठाचा भात बनवायचा आहे. 3 ठिकाणी तुम्हाला भात ठेवायचा आहे. 3 ठिकाणी कोणाला ते पण सांगते. पहिला घास असणार आहे जो कावळ्यासाठी असणार आहे, दुसरा घास असणार आहे जो तुम्हाला गायीसाठी ठेवायचा आहे, तिसरा जो घास असणार आहे ती तुम्हाला आघारी टाकायची आहे. 3 घास म्हणजेच काय, एका वाटीमध्ये अशा 3 वाट्या घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला दही भात घ्यायचा आहे आणि त्याच्यावर काळे तीळ थोडे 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 असे काळे तीळ 2 2 3 3 दाणे प्रत्येक दही भाताच्या वाटीवर तुम्हाला ठेवायचे आहे. दुपारी 12च्या दरम्यान, 12 12:30 1 वाजेच्या दरम्यान तुम्हाला हे करायचं आहे. आता पहिला घास हा कावळ्याला असणार आहे. ताई आमच्याकडे कावळा नाही आहे किंवा कावळा आमच्याकडे येत नाही तरी सुद्धा कावळ्याचा घास तुम्ही काढून ठेवा. मग तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवू शकता, नाहीतर मग तुम्ही तुमच्या छतावर ठेवू शकता, नाहीतर जिथे पशु पक्षी बसलेले असताना अशा ठिकाणी पण तुम्ही तो घास ठेवायचा आहे. दुसरा घास हा गाईसाठी असणार आहे. आमच्याकडे गाई नाही तरी सुद्धा गाईचा घास तो तुम्हाला ठेवायचा आहे. कुठला ना कुठला प्राणी येऊन, कुठला ना कुठला पक्षी येऊन तो घास तुमचा ग्रहण करणार आहे. थोडक्यात काय, गाईच्या नावाने तुम्ही काढून ठेवणार आहे पण ती नक्कीच ती गाय तो घास ग्रहण करणार आहे. त्याच्याबरोबर तिसरं येतं जी आघारी. आता आघारी आम्हाला करून दाखवा, तर मैत्रिणींनो एवढा टाइम नाही आहे की मी तुम्हाला आघारी बनवून दाखवेल किंवा त्याचा डेमो देईल, पण मी तुम्हाला ओरली सांगते. एक लोखंडी घमिलं घ्या किंवा तवा घ्या, तव्यावर तुम्हाला गाईच्या शेणाच्या छोट्याशा गौऱ्या टाकायच्या आहे. त्या गौऱ्या त्याला भरपूर असं तूप टाकायचं आहे. भीमसेनी कापराने त्या गौऱ्या प्रज्वलित करायचं आहे. चांगली आग तयार झाली की घराच्या बाहेर आघारी घराच्याच बाहेर द्यायची असते. घराच्या बाहेर तुम्ही ते कढई किंवा तो जो काही तवा आहे तो ठेवायचा आहे. तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला असलं पाहिजे. दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करायचं आहे आणि जेवढे काही दिवंगत गेले आहे तो दही आणि भात एकत्र करायचा आणि प्रत्येकाच्या नावाचा घास टाकायचा आहे. काही ठिकाणी याला घास टाकणं सुद्धा म्हणतात, काही ठिकाणी याला आघारी म्हणतात. तुम्हाला समजलं असेल हे कसं करायचं आहे प्रत्येकाने आणि घरातल्या कर्त्याने केलं तर अतिशय उत्तम. आता ज्यांचे सासू सासरे गेले आहेत त्यांच्या नवऱ्याने आघारी द्यायची आहे. नवरा काही कामानिमित्त बाहेर असेल तर त्यांच्या मुलांनी आघारी दिली तरी चालते. आता सून सासू सासऱ्यांना आघारी देत नाही, फक्त आपण दर्शन घ्यावं या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता एक घास द्या, दोन घास घ्या, सगळे पितरांच्या नावाने तुमचे सासू सासरे असतील, फक्त आई असेल, फक्त वडील असेल, एखादा जर कुमारिका जर मुलगी गेली असेल लग्नाच्या आधी, मुलगा गेला असेल, तुमचा दीर गेला असेल, नणंदबाई गेली असेल, अगदी छोटासा जीव जरी गेला असेल गर्भावस्थेतच तरी सुद्धा त्याच्या नावाची आघारी आपल्याला टाकायची आहे. या पद्धतीने तुम्हाला हे कार्य करायचं आहे. हे संपूर्ण प्रज्वलित झालं की थोडा वेळ घराच्या बाहेर ठेवायचं आणि नंतर तुम्ही तुमच्या बाल्कनीत ठेवू शकता. याचं कारण तुम्हाला सांगते, आपले पित्र आपल्या घरात येत नाही, ते आपल्या उंबऱ्यावर बसलेले असतात, म्हणून आघारी उंबऱ्यावरच द्यायची असते, म्हणजे घराच्या बाहेर ते बसलेले असतात तिथेच आघारी तुम्हाला द्यायची आहे. आघारी देऊन झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, आघारी तुमची देऊन झाली की मग ते उचलायचं आणि मग तुम्ही बाल्कनीत ठेवू शकता. मग ते पूर्ण शांत झालं की ते पूर्ण तो जो काही थोडासा निर्माल्य असणार आहे तो उचलायचा आणि परत तो एकत्रित, म्हणजे आता समजा आपण जेव्हा जाळतो तर थोडंफार तरी उरतच ते काळं काळं, मग ते तुम्ही एखाद्या निर्माल्यात टाकून देऊ शकता. हे तुम्हाला उद्या 12, 12:30, 1च्या दरम्यान, दीड मॅक्झिमम 1:30च्या दरम्यान तुम्हाला करायचं आहे. आता सर्व पित्री अमावस्येला असं म्हणतात की आपले जे काही पित्र आहे ते पृथ्वीतून पितृलोकात जातात, त्यांना निरोप देण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी दीपदान करायचं आहे. दीपदान अजिबात चुकवायचं नाही. मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर हे तुम्हाला करता येणार नाही. ते दीपदान कसं करायचं ते तुम्हाला सांगते. तुम्ही कणकेचा दिवा घ्या, त्या कणकेच्या दिव्यामध्ये मीठ टाकायचं नाही, शक्य असेल तर हळद टाका, नाहीतर फक्त पीठ भिजवलं तरी चालेल. तुमचं स्वतःचं घर असेल तरी करू शकता, भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही करू शकता. दिवा तयार करायचा, 2 वाती मिळून एक वात बनवायची, जी सरळ वात असते आपली ते 2 वाती मिळून एक मोठी वात बनवायची, तिथे ठेवायची. आधी एखादी डिश घ्या, डिशांवर तांदूळ ठेवा, त्या तांदळावर तो दिवा ठेवा. दिवा लावल्यावर तिळीचं तेल टाकावं, तिळीचं तेल नसेल तर साधं तेल वापरावं, त्याच्यामध्ये काळे तिळे टाकावे. हे करून झाल्यावर दिवा प्रज्वलित करावा. दिवा प्रज्वलित करून झाल्यावर त्या दिव्याची दिशा दक्षिणेकडे असावी. आपल्याला दिवा घराच्या बाहेर लावायचा आहे. घराच्या बाहेर कुठे, तर मी माझ्या घरात प्रवेश करताना माझी डावी बाजू, मी माझ्या घरातून बाहेर जाताना माझी डावी बाजू आणि माझ्या घरात प्रवेश करताना माझी उजवी बाजू, घराच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्यावर जर कलावा असेल तर कलावाने पण तुम्ही दिवा लावू शकता. दिवा लावून झाल्यावर तुम्ही आसन घ्यावं, जे पितरांचं आसन असतं तेच घ्यावं. पितृ अष्टकम पठन करावं, नाहीतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः अशी प्रार्थना करायची. आणि हे करून झाल्यावर जेवढा वेळ तो दिवा तेवत राहील तेवढा वेळ ठेवावं, कारण अमावस्येच्या रात्री ते पितृलोकात जाता, ते आता सगळ्यात आधी तर ते कुठल्या पण योनीमध्ये असेल त्यांचा जो काही प्रवास आहे तो सुखकर व्हावा म्हणून प्रार्थना करायची असते. आणि अगदी 15 दिवसामध्ये आपण कितीही नियम अटी पाळलेले असतात तरीही आपल्याकडनं काही चूक होते तर आधी माफी मागायची, नाक घासायचं, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून नाक घासायचं, माफी मागायची की 15 दिवस जर माझ्याकडनं काही चुकी झाली असेल, माझ्या कुटुंबातून काही चुकी झाली असेल, जर तुमचा मानपान करण्यासाठी काही कमी असेल तर नक्कीच माफी मागा आणि माझ्या कुटुंबाला माफ करा, माझं काही चुकलं असेल तर माफी मागा आणि तुमची कृपा आशीर्वाद माझ्या भोवती नेहमी असू द्या, माझ्या कुटुंबाभोवती नेहमी असू द्या. आणि मी ज्या काही नित्य नियमाने ज्या काही सेवा करते त्याच्यातला थोडासा वाटा हा माझ्या पितरांच्या सेवेसाठी असणार आहे, असंही त्यांना आश्वासन द्यावं, त्यांची माफी मागावी आणि तुमचा सुखकर प्रवास व्हावा अशी परमेश्वराला सुद्धा प्रार्थना करावी, नारायणाला प्रार्थना करावी, म्हणजेच काय भगवान विष्णूंना प्रार्थना करावी आणि शंकरांना प्रार्थना करावी, कारण ते पितरांचे सुद्धा देव आहे. असं तुम्हाला करायचं आहे. आता दिवा शांत झाल्यावर अगदी तो रात्री 12-1 पर्यंत जरी तो तेवला तरी चालेल, त्याच्या आधी शांत झाला तरी दिवा लगेच उचलायची घाई करायची नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे जेव्हा आपण घटस्थापना करतो त्याच्या आधी तो दिवा तुम्हाला घंटागाडीमध्ये किंवा जर एखादा प्राणी खाणार असेल, म्हणजे कुत्रा असेल किंवा कुठलाही प्राणी असेल त्याला तुम्ही खाऊ घालू शकता.
नाहीतर डायरेक्ट तुम्ही घंटागाडीत तो दिवा देऊ शकता. हा उपाय करायचा आहे. हा उपाय सर्व पित्री अमावस्येचा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. ज्यांना काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी सर्व पित्री अमावस्येला जे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे ते करण्याचा प्रयत्न करा. सर्व पित्री अमावस्येला पंचगव्याने अंघोळ करायची असते. बघा, अमावस्या म्हटली तर कधी कधी आपल्याला त्रास होतो, कधी कधी निगेटिव्हिटी वगैरे येते. तर नक्की सर्व पित्री, आता त्या संदर्भात मी इन डिटेल व्हिडिओ करेलच, पण सर्व पित्री अमावस्येला पंचमहायज्ञ करायलाही विसरू नका. पंचमहायज्ञ अतिशय प्रभावी सेवा आहे. ही केल्याने ना नारायण नागबली सुद्धा करायची तुम्हाला गरज पडत नाही. आता पंचमहायज्ञ कसं करायचं थोडक्यात सांगते. तुम्ही गाईला एक चपाती काढून ठेवायची, कावळ्याला एक चपाती काढून ठेवायची. तुमच्या घरात कोणीही येणार असेल त्याला तुम्हाला थोडंसं खाऊ घालायचं आहे, बिस्किट द्या, चॉकलेट द्या, मुंग्यांसाठी तुम्हाला साखर ठेवायची आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला अग्नीला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, अग्निदेवतेला. म्हणजेच कसं, एक छोटासा कागद घ्यावा, त्याच्यावर तूप लावायचं, एक थेंबर तूप टाकलं तरीच चालेल, आणि तो प्रज्वलित करायचा, म्हणजे ते अग्नीचं यज्ञ झालं. अशा पद्धतीने 5 यज्ञ तुम्हाला करायचे आहे. आणि नक्कीच सर्व पित्री अमावस्येला शक्य असेल तर तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करावं. या दिवशी जास्तीत जास्त दान, धर्म, कर्म करण्याचा प्रयत्न करावा. नक्कीच पितरांची कृपा तुमच्यावर असणार आहे. आणि पितरांना निरोपही तेवढ्याच आनंदाने, उत्साहाने द्यायचा आहे. त्यांच्यासाठी दररोज प्रार्थना करायची आहे आणि प्रत्येक प्रार्थनेमध्ये त्यांना आठवायचं आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.